आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार दिलीप बोरसे यांचे दातृत्व, अवघ्या चोवीस दिवसाच्या मुलीवर केली मुंबईत यशस्वी शस्त्रक्रिया. आमदार बोरसे यांना बघताच मुलीच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू. सटाणा आरई येथील सुनील सोनवणे यांच्या अवघ्या चोवीस दिवसांची मुलगी नेत्रा, तिच्या हृदयात शुद्ध व अशुद्ध रक्त एकत्र होत असल्याने तिचा जीव धोक्यात आला होता. तिच्यावर तातडीने काही तासातच शस्त्रक्रियेची गरज निर्माण झाली होती. जर तातडीने शस्त्रक्रिया झाली नाही तर कदाचित ती वाचू शकणार नव्हती. हे ऐकून नेत्राच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. या संकटाच्या वेळी त्यांना आठवण झाली ती बागलाणचे आमदार दिलीप बोरसे आणि तडक त्यांनी आमदार दिलीप बोरसे यांच्याशी संपर्क साधून कार्यालय गाठले व तेथून आमदार दिलीप बोरसे यांनी सदरची शस्त्रक्रियाविषयी सविस्तर माहिती दिली व मदत करण्याचे आवाहन केले. त्याचवेळी आमदार दिलीप बोरसे यांनी आपल्या कार्यालयीन सहकारी सचिन सोनवणे व श्याम बडागणे यांना सुनील सोनवणे यांना सर्व परीने मदत करण्याचे आदेश दिले. आमदार बोरसे यांच्या आदेशानुसार सचिन सोनवणे व श्याम बगडाणे यांनी तिचे सर्व रिपोर्ट घेऊन मालेगाव व नाशिक येथील नामांकित हॉस्पिटलला रिपोर्ट पाठवले, परंतु तिच्या शस्त्रक्रियेचा खर्च चार ते साडेचार लाख रुपये येत असल्याचे समजले. अखेर मुंबई येथे मुलुंड फोर्टिस हॉस्पिटल यांच्याशी संपर्क साधून वरील माहिती दिली असता तिथे शस्त्रक्रिया करण्यात येईल असे तेथील डॉक्टरांनी सांगितले असता आमदार दिलीप बोरसे यांनी तात्काळ प्रवासाचा खर्च व आर्थिक मदत करत त्यांची रवानगी सचिन सोनवणेसह मुंबईत केली. पण तेथे गेल्यावर अनेक अडचणी निर्माण झाल्या. नेत्राच्या वडिलांकडे आवश्यक कागदपत्रे नव्हती. त्यात दुर्दैवाने शनिवार व रविवारी सुट्टी असल्याने सर्वांच्या काळजाचे ठोके उडाले. आमदार दिलीप बोरसे यांनी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांच्याशी संपर्क साधून तातडीने रेशन कार्ड व आवश्यक कागदपत्रे तयार करण्याची सूचना दिल्याने त्यांनीही कार्यतत्परता दाखवत अवघ्या काही तासातच ते उपलब्ध करून दिले. सोमवारी पाच तास तिच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया चालली. ही शस्त्रक्रिया तेथील सर्जन डॉक्टर धनंजय मलानकर व डॉक्टर विजय सावंत यांनी यशस्वी केली. चोवीस दिवसांची नेत्रा सुखरूपपणे गंभीर आजारातून मुक्त होऊन आईच्या कुशीत विसावली. आमदार दिलीप बोरसे हे आराई येथे एका कार्यक्रमात गेले असता त्यांनी नेत्राला भेटण्याची इच्छा व्यक्त केली व ते तडक तिच्या घरी गेले. आमदार दिलीप बोरसे यांच्या डोळ्यातून नकळत अश्रू बाहेर पडू लागले होते हे बघून तेथील सर्व उपस्थितांचे डोळे पाणावले होते. नेत्राच्या आई-वडिलांनाही गहिवरून आले व त्यांनी आमदार दिलीप बोरसे यांचे आभार मानले. यावेळी संतोष जाधव, सचिन सोनवणे, तालुका अध्यक्ष शरद भामरे, संदीप पवार, लखन पवार, योगेश सूर्यवंशी, भरत पवार, दिलीप अहिरे, नयन सोनवणे, अनिल माळी यांच्यासह परिसरातील नागरिकही उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार सह सचिन सोनवणे.
सचिन दादांनी सांगितलं की मी आपू आ, साहेबांशी बोलतो मी. मग साहेबांची बोलून सचिन दादांनी दवाखान्यात आम्हाला मुंबईला फोर्टिस हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि तर वारंवार साहेबांनी आणि ताईंनी फोन वगैरे करून डॉक्टरांना व्यवस्थित सांगून आणि सगळं व्यवस्थित ऑपरेशन वगैरे व्यवस्थित केलं.
धन्यवाद साहेब.
सचिन.
काही दिवसापूर्वी आपला सुनील आपल्या आमदार कार्यालयामध्ये आला आणि आज म्हणजे एवढं भयानक होती त्याची परिस्थिती की तो पूर्णपणे रडत होता. त्याला म्हटलं काय झालं रे म्हटलं सुनील म्हटलं, तेव्हा त्याने मला सांगितलं की दादा म्हणे माझी पोरगी आहे म्हणे, चोवीस दिवसाचं बाळ आहे आणि तिला ऑपरेशन करण्याच्या आठ अठ्ठेचाळीस तासामध्ये ऑपरेशन करावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही अनेक हॉस्पिटलला प्रयत्न केले, शेवटी आम्हाला फोर्टिस हॉस्पिटल मिळालं आणि फोर्टिस हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट नव्हतं. तिथं डॉक्युमेंट नसताना शनिवार रविवार होता साहेब, शनिवार रविवार असताना आपण तसं साहेबांना फोन करून वगैरे तुम्ही फोन केले होते तेव्हा करून डॉक्युमेंट त्या दिवशी तयार करून दिले. रात्री आपण त्यांना लगेच मुंबई काढलं आणि दुसऱ्या दिवशी ऑपरेशन करायला त्यांना लावलं. दहा दिवस फोर्टिस हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि संपूर्ण डॉक्युमेंट आपण ऑफिसमधून करून दिलं. तो तिथे मुंबईला असताना आपण डॉक्युमेंट त्यांना पोच केलं. पोच केल्यानंतर तुमचे साहेबांनी दहा दिवस तिथे पेशंट असताना साहेबांनी रोज रात्री नऊ वाजता अपडेट घ्यायची की त्या पेशंट बद्दल काय झालंय माहिती घेत होते. साहेबांच्या कन्या दर्शिताई यांनी सुद्धा वारंवार त्यांच्याशी फोनवर बोलणं झालेलं आहे तिथं. आणि स्वतः मी तिथं साहेबांच्या आदेशाने मुंबईला गेलो होतो तिथं आणि तिथून फोर्टिस हॉस्पिटल मधनं शेवटी पूर्णपणे आपण फ्री ऑफ कॉस्ट मध्ये करून आणलं, पण साडे साडेतीन लाख मंजूर झाले होते. त्यानंतर पन्नास हजार रुपयाचा प्रॉब्लेम होता, तरी रिलायन्स वाल्याचे एक डोनर होते, त्या डोनरने पन्नास हजार रुपये दिले आणि आपण ते बाळ सुरक्षितपणे त्या दिवशी आपण रात्री आम्ही एक वाजता इथं आरायला पोहोचलो. आज आपल्या हातात ते बाळ आहे.
हा, आता आपण तिच्यावर सावली दिली, ती आपल्यावर नंतर सावली टाकेल.
फोर्टिस हॉस्पिटल मुलुंड मुंबई इथे पिडियाट्रिक कार्डिओथोरॅसिक सर्जन आहे. जन्मजात जे मुलांना हृदयाचे विकार होतात त्यांचे आपण इथं ओपन हार्ट सर्जरी आणि शस्त्रक्रिया वगैरे करतो. तर बेबी ऑफ विजया सोनोने हे एक चाळीस दिवसाच्या बच्चू आमच्याकडे रिफर केलेलं नाशिकहून. तर त्याला T A P V C हा जन्मजात हृदयविकार होता, कंजेनाटल हार्ट डिफेक्ट ज्याला आपण म्हणतो. त्यामध्ये फुफ्फुसाची जी शुद्ध रक्त घेऊन येते जी नस असते ती डाव्या बाजूला ओपन व्हायच्याऐवजी ती उजव्या बाजूला ओपन होती आणि हृदयामध्ये एक छिद्रसुद्धा होतं. त्याच्यामुळे बच्चूला श्वास घ्यायला त्रास होत होता आणि फुफ्फुसामध्ये प्रेशर वाढलेलं. तर ह्या बच्चूचं आपण मागच्या आठवड्यात T A P V C repair he open heart surgery केली आणि सक्सेसफुली ती पार पडली आहे आणि बच्चू आज डिस्चार्ज होत आहे. तर सांगायचं तात्पर्य हे की लहान मुलांचे जे हृदयविकार असतात, जे कंजेनाटल हार्ट डिफेक्ट आपण ज्याला म्हणतो, त्याचे यशस्वीरित्या आपण उपाय करू शकतो आणि जर ते सर्जरी किंवा ट्रीटमेंट आपण वेळेत केली तर त्याचा पूर्ण लाईफ जो त्याचा फायदा आहे तो होतो. तर याबद्दल मी आर बी एस के नाशिक यांचा आभार मानतो, कारण त्यांनी वेळेत बाळाला इकडं ह्याच्यासाठी शस्त्रक्रियेसाठी पाठवलं आणि अ, फक्त त्यामध्ये आता फॉलोअप लागेल बाळाला. वर्षातनं एकदा इको केला की सर्व काही व्यवस्थित राहील आणि यामध्ये औषधंसुद्धा जास्ती नाही लागत. दोन तीन महिन्यानंतर सगळी औषधं बंद होतील आणि बच्चूची ग्रोथ आणि वाढ हे नॉर्मल मुलांसारखी राहू शकते. धन्यवाद.